एकीकडे शासन वृक्ष संवर्धन, पर्यावरण संवर्धनाचे मोठे उपक्रम राबवित आहेत, तर दुसरीकडे रावेर तालुक्यातील वाघोड गावाच्या शेती शिवारातून दररोज झाडांची कत्तल सुरू आहे. हे चित्र पर्यावरण प्रेमींना हादरून टाकणार आहे. दिवसेंदिवस झाड तोडून त्यांची ट्रकमधून खुलेआम वाहतूक केली जात असतानाही वनविभागाचं लक्ष मात्र याकडे नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षांमुळे निसर्गाचा रास बेगाणे होताना दिसतो आहे. परिसरातील नागरिक आणि निसर्गप्रेमींनी या संपूर्ण प्रकाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून तात्काळ चौकशी व कारवाईची मागणी केली आहे.
रावेर तालुक्यापासून केवळ सात किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघोड गावातील शेत शिवार परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोडीचा प्रकार समोर आलाय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार वनतस्कर शेतकऱ्यांकडून झाड विकत घेऊन विनापरवाना कत्तल करत आहेत. भर दिवसा ट्रक आणि ट्रॅक्टरमधून झाडांची खुलेआम वाहतूक केली जात आहे, परंतु वनविभाग आणि प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नाही. निसर्गप्रेमी सांगतात की पावसाळ्याच्या काही महिन्यांनंतरच ही कत्तल पुन्हा जोरात सुरू झाली असून प्रशासन फक्त पावसाळ्यात झाडे लावण्यापुरतेच मर्यादित आहे. उरलेल्या महिन्यात मात्र वृक्षतोडीवर पूर्ण दुर्लक्ष आहे. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात वारंवार तक्रारी केल्या आहेत, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस पावले उचलले जात नाही. या कत्तलीमुळे केवळ पर्यावरणच नव्हे तर ग्रामीण परिसंस्थेवरही गंभीर परिणाम होत असल्याची भीती निसर्गप्रेमींनी व्यक्त केली आहे. वाघोड परिसरातील हिरवीगार झाडं नामशेष होण्याच्या मार्गावर असताना प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन जबाबदारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.